एकाहत्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात होणार सोमवारी. देवाधिदेव महादेवांची आराधना भाविक वर्षभर करीत असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक, पूजा केली जाते. यंदा एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आला आहे. श्रावणाची सुरुवात व शेवट सोमवारीच होणार आहे. एकोणावीसशे त्रेपन्न या वर्षी आला होता योग. यंदा श्रावणाला पाच ऑगस्ट सोमवारी सुरुवात होत आहे, तर सांगता दोन सप्टेंबर सोमवारी होणार आहे. तीन सप्टेंबरला श्रावण अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सोमवार येण्याचा हा एकाहत्तर वर्षानंतरचा अतिशय दुर्मिळ योग आहे. यापूर्वी सोमवार दहा ऑगस्ट एकोणावीसशे त्रेपन्न श्रावणाला सुरुवात तर आठ सप्टेंबर एकोणावीसशे त्रेपन्नला शेवटचा सोमवार आला होता. आराधनेचा काळ. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. याच श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतल सप्तमी, दुर्गाष्टमी व कालाष्टमी असे सण उत्सव आहेत. तर श्रावणातील मंगळवारी मंगळागौर ही साजरी करण्यात येणार आहे. अठरा वर्षानंतर यंदा पाच श्रावणी सोमवार. यंदाच्या श्रावणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. यामुळे भाविकांसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. याआधी असा योग दोन हजार सहा यावर्षी आला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीसला अधिक मासामुळे श्रावण दोन महिने होता. या काळात आठ श्रावणी सोमवार आले होते. यंदाचे श्रावणी सोमवार: पहिला सोमवार पाच ऑगस्ट, दुसरा सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा सोमवार एकोणावीस ऑगस्ट, चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट आणि पाचवा सोमवार दोन सप्टेंबर. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.